गणेश विसर्जनासाठी गेलेल्या दोन महाविद्यालयीन युवकांचा इंद्रनगर येथील वालदेवी नदीत बुडून मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी दिनांक अठरा सायंकाळी साडेसहा वाजता पाथर्डी शिवारातील नंदूर रस्ता परिसरात घडली. ओंकार चंद्रकांत गाडे वय वर्ष तेवीस व स्वयं मोरे वय अठरा वर्ष अशी या युवकांची नावे आहेत. हे दोघेही पाथर्डी फाटा परिसरातील म्हाडा कॉलनीमधील रहिवासी आहेत. मंगळवारी मित्रांसोबत हे दोघे गणेश विसर्जनासाठी गेले होते. नदीपात्रात विसर्जन करत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने दोघेही नदीत बुडाले. ते दिसेनासे झाल्याने मित्रांनी त्यांचा पाण्यात शोध घेतला, मात्र ते अपयशी ठरले. त्यानंतर त्यांनी नातेवाईकांना याची माहिती दिली. नातेवाईकांनी अग्निशमन दलाला याची माहिती दिली. त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख बाळकृष्ण शिरसाट, माजी नगरसेवक भगवान दोंदे, धनंजय गवळी, मदन ढेमसे आदींनी घटनास्थळी जाऊन अग्निशमन दलाला सहकार्य केले. एका तासानंतर दोघांचेही मृतदेह बाहेर काढण्यात आले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शरमाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचनामा करण्यात आला. ओंकार केटीएचएम महाविद्यालयात शिकत होता, तर स्वयं संदीप फाउंडेशनमध्ये अभियांत्रिकीचे शिक्षण घेत होता. या उमद्या मुलांच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.